हाय सर्वांना, कशात सगळे मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी, जी साडी तुम्हाला एकदम बजेट, आपलं बजेट जेवढं असतं त्यामध्ये जाणारी असेल किंवा पाहुण्या रावळ्यांना द्यायला घ्यायला खूप सुंदर अशी साडी असेल. ती साडी आहे काठपदर. खूप सुंदर अशी साडी पहा, आपल्या पाहुण्या रावळ्यांना जर आपल्याला साडी द्यायची असेल, खूप छान अशी साडी आली. साडीचा एकदा आपण पोस्टर पाहून घेऊ कसा असणार आहे साडी. अगदी कमी प्राइसची साडी आहे पहा, खूप सुंदर दिसणार आहे. आता पोस्टर थोडंसं निघलंय. ही काठपदर साडी आहे आणि साडीची प्राइस असणार आहे ओनली पाचशे रुपये. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, द्यायला घ्यायला अगदी सुपर साडी. आणि पहा काय कलर उठून दिसतोय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आणि कॉपरचे काठ, छान अशी फ्लावर डिझाईन, खूप छान अशी साडी दिसणार आहे. तर साडीचा कलर पाहून घ्या, अवेलेबल कलर पाहून घ्या. साडीला वेट खूप आहे. पाहुणीला जर साडी द्यायची असेल आणि आता जो चालू आहे सीझन, लगन सराई पण आहे आणि भरपूर जण मला आले की माझे जवळचे क्लायंट आहे ते मला सगळं ऐकवतात, राणीताई अशी बोलती, राणीताई हे, राणीताई ते. तर तुमचे सगळ्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, त्याच्यामुळे तर तुम्ही आपले सगळे व्हिडिओ कंटिन्यू करता, पाहता पण. तर हा कलर पाहून घ्या, छान असा navy blue colour, available colour पाहून घ्या. हा पहा छान असा राणी कलर, मस्त असा राणी कलर आहे आणि बॉर्डर पहा, काठ पहा, खूप सुंदर अशी साडी असणार आहे. साडीमध्ये ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे आणि साडीची प्राइस असणार आहे ओनली फाय हंड्रेड. खूप छान साडी, पैठणी साडी, फक्त पाचशे रुपये. खूप छान आहे साडी पहा. बॉटल ग्रीन कलर, अगदी वरमाईला लाजवेल अशी साडी आहे पहा. वरमाई तर एवढ्या कमी प्राइसची साडी घेत नाही, पण जर आपण पाहुणीला नेसवणार असेल तर खूप छान साडी आहे पहा, एकदम मस्त आहे साडी. आणि व्हिडिओ पाहता पाहता सगळ्यांच्या मनात प्रश्न पडलाय, राणीताईने इतकी छान साडी वेअर केली आहे आणि आम्हाला काही दाखवणार. तर आपल्याला अगोदर पाहायचं आहे काठपदर साड्यांमधील कलर आणि नंतर पाहायचं आहे ऑर्गेन्झा साडीची व्हिडिओ. तर व्हिडिओ कंटिन्यू करायची, सोडायची नाहीये. आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक कमेंट, एक लाईक तर नक्कीच द्यायची आहे. तर हा पहा मस्त असा पोपटी कलर आहे आणि पोपटी कलरमध्ये पहा काठ किती सुपर आलाय. साडीची प्राइस असणार आहे ओनली फाय हंड्रेड. मस्त अशी साडी आहे, ऑनलाईन पण मागून घेऊ शकता. मस्त असे कलर आलेत. हा पहा काय सुपर कलर आहे. आपण स्वतः जरी वेअर केली तरी प्राइस समजणार नाहीये, कारण साडी तेवढी भारी दिसते. सुंदर असा वाईन कलर आहे, मस्त असा काट आहे, काही छान साडी दिसते आणि कापड खूप छान आलंय. साडीचं फॅब्रिक एकच नंबर आलंय पहा आणि ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे. तर साडीची प्राइस असणार आहे ओनली फाय हंड्रेड. ज्यांना कोणाला साडी हवी असेल त्यांनी ऑनलाईन बुक करू शकता. तर आपल्याला पाहिजे आहे organza साडी, यावंच लागतंय, यावंच लागतंय राणीताई बोलल्या. पण पहा किती मोठा ढिगारा आहे आणि खास तुमच्यासाठी बरं का आपल्याकडे हा खूप सुंदर अशा साड्या आहेत लाडक्या बहिणींसाठी आणि आवडत नसेल तर लाडक्या फ्रेंडसाठी, माझ्या मैत्रिणींसाठी, जास्त करून आपल्या मैत्रिणीचं फ्रेंड सर्कल आहे. ह्या सगळ्या साड्या तुमच्यासाठी आणल्यात आपण. तर मी जी वेअर केली आहे साडी तिचं कॉम्बिनेशन पहा, खूप सुंदर अशी साडी आहे, खूप मोठा ढिगारा पण आहे आणि कलर तुम्हाला भेटणार आहे जो म्हणताल तो, फक्त फोटो काढून आणायचा. कशी दिसते मग, काय भारी साडी दिसते, एकच नंबर साडी दिसते. साडीचं कॉम्बिनेशन पहा, organza साडी आहे, खूप सुंदर दिसणार आहे. व्हिडिओ पाहिले की साडी खरेदीला यायचंय. बघा बघा काय साडी छान दिसते, सुंदर साडी. आणि रिस्टॉक कितीतरी वेळा आपण रिस्टॉक केली साडी, असं नुसतं बोलत नाही, आणत असतो आपण, आणत असतो बरं का साडी. खूप छान साडी आहे आणि साडीचं फॅब्रिक, फॅब्रिक दाखव मॅडम. साडी पूर्ण वॉशेबल आहे, फॅब्रिक खूप सुंदर आहे. काठ पहा, मी जी वेअर केली साडी तिच्यासारखी सेम कलर आहे, सेम साडी आहे आणि साडी वॉशेबल पण आहे, होम वॉश करू शकता. साडीचा कसलाही प्रॉब्लेम येणार नाही, कलर पण जाणार नाही, कारण स्वतः वेअर करते, स्वतः वॉश करते आणि तेव्हाच तुम्हाला सांगते. खूप सुंदर साडी आहे. कलर पहा, कलर खूप सुंदर आहे. आणि आपण दुसरी डिझाईन पण लॉन्च केली मॅडम. ही पहा दुसरी डिझाईन कशी दिसते मग, याला म्हणायचं साडी, खूप सुंदर साडी. साडी वेअर केली ना कस्टमरने मागितलीच पाहिजे, काही आम्हाला साडी हवी आहे म्हणून. कशी दिसते साडी, मस्त आहे का नाही?
हो, खूप छान आहे.
आणि साडीमध्ये पहा ना काय सुंदर सुंदर असे टिकली वर्क आलाय, दोरा वर्क आलाय, खूप सुंदर असं मशीनचं काम आहे पहा. आपण तर हँडवर्क बोलत नाही, पण सांगता येत नाही हँडवर्क आहे की मशीन वर्क आहे, पण खूप छान आहे आणि खूप सुंदर साडी आहे. काठ पहा, अप्रतिम काठ आलाय साडीचा. साडी नुसती पाहूनच सेल होती मॅडम आपल्याकडची. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे पहा, येलो कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन, खूप छान साड्यात. मी तुम्हाला एक एक चार्ट ओपन करून दाखवते. पहा इथं पहा, येलो कलरला आकाशी कलरचं कॉम्बिनेशन आहे. इथे पहा मॅडम, रेड कलरला येलो कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर बांधणीमध्ये बंदेजमध्ये जाणारा पॅटर्न आहे. खूप सुंदर असा दिसणार आहे. आपण प्रत्येक म्हणजे ह्या साडीमधले सगळे कलर दाखवून घेतोय. चार्ट हा असाच बनत असतो. खूप सुंदर साडी, एकच नंबर दिसते. मला फार आवडली साडी. पहा ना, ऑरेंज कलर मध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन, काय साडी दिसते, जबरदस्त साडी. आणि साडीची तुम्ही म्हणता राणी ताई तुम्ही प्राइस का सांगा नाहीत? अहो थांबा, प्राइस पण सांगणार आहे. अगोदर साडी पाहून घ्या. न्यू स्टॉक न्यू साडी आणि भरपूर वेळा आपण आणतोय पण डिझाईन वेगळं आणतोय बरं का मॅडम. काय सुंदर साडी पहा ना, मस्त दिसते ना.
हो, खूप छान. ग्रीन आणि येलो येलो कलर बी येत आहेत.
हो आहे ना, हे पहा ना, काय भारी दिसते.
ह्यात पिंक सुद्धा आहे.
राणी कलरला येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्त आहे.
खूप छान.
सगळे कलर अप्रतिम आलेत, खूप सुंदर आलेत आणि डबल डबल आपण मागवले बरं का मॅडम. अजून पाहूया आपण, खूप छान साड्या आहेत. आपण डबल डबल स्टॉक रिस्टॉक केला आणि एक एक डझन साड्या आणत असतो आपण डायरेक्ट. तुम्हाला जर हव्या असतील तर एकसारख्या साड्या आपण देणार. कशी दिसते, नादच खुळा साडी दिसते, एकदम भारी आहे. साडीची प्राइस आपण जे आपले युट्यूबची व्हिडिओ बघून येणार आहेत ना मॅडम, त्यांच्यासाठी आपण ऑफ ठेवणार आहे. ऑफ म्हणजे आपण सेलिंग करतोय नऊशे रुपये आणि साडीची आत्ता जर तुम्ही व्हिडिओ पाहून जर खरेदीला येत असाल तर साडी तुम्हाला बसणार आहे फक्त सातशे पन्नास मध्ये.
काय ऑफ आहे? हो.
सांगा तर युट्यूबची व्हिडिओ बघून आले असं सांगितल्यानंतर साडी तुम्हाला फक्त भेटणार आहे सातशे पन्नास मध्ये. तर लवकरात लवकर बुकिंग करा किंवा ऑनलाईन बुकिंग करू शकता किंवा तुम्ही खरेदीला पण येऊ शकता. वाट कसली पाहताय या खरेदीला.